डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्तानं कल्याण रोड बायपास येथे खासदार मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. शेतकरी हितासाठी, समर्थनासाठी आणि न्याय हक्कासाठी रन फॉर फार्मर या टॅगलाईननं बायपास कल्याण रोड येथे खासदार मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. यात जवळपास दोन हजार धावपटूंनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आणि आरोग्याच्या अधिकारासाठी दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि अडीच किलोमीटर स्पर्धेमध्ये ज्येष्ठ नागरिक, पुरुष, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाले, अशी माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली.
या मॅरेथॉनमध्ये कमीत कमी एक दोन हजारापेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी मॅरेथॉन स्पर्धा आहे. कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
ही मॅरेथॉन जी आहे ती शेतकरी सन्मानासाठी घेतली असं चाललं. आज शेतकऱ्यांचे किती सहभाग राहणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकीय शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांशी लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे. कारण बहुतांशी स्पर्धक हे शहराच्या शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येक जण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
अतिशय आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिली स्पर्धा असेल. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार निलेश लंके साहेब यांना मनापासून खरं मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की दोन हजारापेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहे ते लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्या ग्रामीण भागात फिरतो, तुमचे ज्यावेळी चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि खरं कौतुकास्पद बाब आहे.
यावेळी खासदार निलेश लंके, माजी महापौर अभिषेक कळमकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब हराळ, माजी नगरसेवक योगीराज गाडे, बबलू रोहकले, केशव बेरड, रेवजी नांगरे, बाळासाहेब खिलारी यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.